नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुमच्यासोबत एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ शेअर करत आहे. तो म्हणजे कशाचा, तर शंकरपाळ्यांचा. बऱ्याच जणांचे शंकरपाळे बनवताना थोडेसे चुकतात. काय होतं, तळताना थोडे मोडले जातात किंवा तळल्याच्या नंतर ते कडक लागतात. त्यासाठी एक छोटीशी रेसिपी आहे, ती तुमच्यासोबत मला वाटलं की शेअर करावी. नक्कीच तुम्हाला त्याचा उपयोग होईल. मी वर्षानुवर्ष हीच पद्धत फॉलो करत आलेली आहे, म्हणून मी तुमच्यासोबत ती शेअर करत आहे. तर एका पातेल्यामध्ये काय करायचं, एक वाटी पाणी घ्यायचं. एक वाटी पाणी घेतल्याच्या नंतर त्याच वाटीनं आपल्याला साखर मोजून घ्यायची, तीच वाटी साखर घ्यायची. एक वाटी साखर, एक वाटी पाणी, एकाच वाटीचं मेजरमेंट आहे. गॅसवरती पातेलं गरम करायचं, थोडंसं साखर वितळेपर्यंत चमच्यानं हलवायचं. त्याच्यानंतर काय करायचं, पातेलं खाली घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तूप टाकायचं एक वाटी. जर तूप नसेल तर तुम्ही डालडाही वापरू शकता. जसं तुमच्या घरात तुम्ही वापरता त्या पद्धतीनं तुम्ही बनवू शकता. आचारी लोक डालडा वापरतात, पण मी घरी बनवते त्यामुळे मी साजूक तूप वापरते, कारण डालडा चांगला नसतो म्हणून. आणि हे सगळं मिश्रण एका पातेल्यामध्ये करून घेतलं. त्यानंतर काय करायचं, एका परातीमध्ये चाळून मैदा घ्यायचा, रवा नाही, मैदा घ्यायचा, मैदा चाळलेला घ्यायचा आणि जेवढं त्या पातेल्यातल्या मिश्रणामध्ये मिक्स होईल एवढा मैदा आपण टाकायचा आहे. शक्यतो 7 वाटी मैदा बरोबर बसतो बघा. त्याच वाटीनं जर मेजरमेंट ठेवलं ना बरोबर, जी वाटी जेवढी छोटी वाटी असेल, जेवढी मोठी वाटी असेल तेवढं 7 वाटी मैदा बसतो. आणि आता हा प्रश्न राहिला, बरेच जण काय करतात, पाण्याऐवजी दूध वापरतात. तर दुधाने पण खूप खुसखुशीत आणि पांढरे उठतात, खूप छान लागतात ते पण. आणि तुमचे शंकरपाळे अजिबात फसणार नाहीत एवढी गॅरंटी मी देते, कारण मी खूप वर्षापासून असेच शंकरपाळे बनवत आलेली आहे. तुम्हाला नक्की आवडली रेसिपी करून बघा. आणि हो, मळताना काय करायचं, एक चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. मिठामुळे खूप छान चव लागते. थोडेसे फिक्कट बनतात, कारण गोड जर जास्त साखर जर प्रमाण राहिलं तर ते कडक बनले जातात. बरेच जण म्हणतात बघा माझे ना लेअर चांगले आले नाही, तर त्याचं कारण असतं की साखरेचं प्रमाण थोडं जास्त झालं की थोडेसे कडक बनले जातात. त्यामुळे बघा, तुम्हाला आवडली रेसिपी तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिजिट करा, खूप छान छान व्हिडिओ आहेत, नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.